राहूनी स्वतःच्याच शततारका नक्षत्रामध्ये प्रवेश केलेला आहे आणि येत्या 27 तारखे रोजी शनी सुद्धा मीन राशीमध्ये मार्गी होण्याच्या उंबरठ्यावरच आहे. आणि या दोन शक्ती जेव्हा वृश्चिक राशीच्या चौथ्या आणि पाचव्या भावावरती थेट परिणाम करतात ना, तेव्हा फक्त घटना बदलणार नाहीत, मन, विचार, निर्णय, नाती, घर, आयुष्याची दिशा या सगळ्या बदलतात. हा काळ वर नेऊ शकतो आणि खालीही ओढू शकतो. आणि इथे निर्णय नाही तर तुमचा विवेक महत्वाचा आहे. कारण प्राचीनांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की राहू स्वनक्षत्रे मनोवृत्तीनाम विचलनम करोती. राहू जेव्हा स्वतःच्या नक्षत्रात असतो तेव्हा मनावर, विचारावर आणि भावनांवर त्याचा स्पष्ट प्रभाव येतो. त्यामुळे आज आपण वृश्चिक राशीसाठी या सर्व संयोगाचा एक तार्किक आणि सरळ साधे विश्लेषण करणार आहोत. जे मला जाणवलं तेच मी सांगणार आहे. कदाचित काही गोष्टी तिखट वाटतील, पण हेच वास्तव असू शकतं. राहू स्वनक्षत्र स्थितो मनोवृत्तीनाम अतिशयम कुरुते. राहू स्वतःच्या नक्षत्रात असला की मनाच्या लहरी, विचारांच्या गती आणि अपेक्षांचे प्रमाण हे खूपच वाढलेले असते. हा नियम या संपूर्ण काळाचे मूळ तत्वच आहे. यामुळे राहूच्या फलांचा प्रभाव सरळ साधाही नसतो. तो तुमच्यात वेग, इच्छाशक्ती आणि अनेक नवीन शक्यता निर्माण करतो. पण विवेक ढळला तर तेच तुमचं नुकसानही करते. राहूचा कुंभ राशीमधून जो प्रवास असेल ना, तो वृश्चिक राशीसाठी चौथ्या भावातून असणार आहे. आणि चौथा भाव काय सांगतो? मन, घर, जमिनीचे व्यवहार, वाहन, कुटुंबातील शांतता आणि तुमच्या अंतःकरणाचे स्थैर्य. राहू म्हणजे काय आहे हो? भ्रम, वेग, अनपेक्षित घटना, तंत्रज्ञान, क्रांती, बदल, अदृश्य प्रभाव, युक्ती आणि महत्वाकांक्षा म्हणजेच राहू आहे. राहू चौथ्या भावामध्ये आणि तिथेच तो स्वतःच्या नक्षत्रामध्ये, हा एक अत्यंत तीव्र संयोगच मानायला हरकत नाही. हा संयोग शुभही नसतो आणि अशुभही नसतो. तो तुमच्या जीवनात मोठ्या हालचाली आणतो, प्रगतीही आणतो. याचे सकारात्मक परिणाम पण असतील. घर असेल, प्रॉपर्टी असेल, वास्तुविषयक मोठे बदल असतील ना, तर त्याच्यावरही हा परिणाम करेल. चतुर्थ भावात राहू बसला की माणूस घर, जमिनीचे व्यवहार, नूतनीकरण, बदल, खरेदी विक्री यावर मोठे निर्णय घेतो. कारण की राहूचा स्वभावच बदल घडवणार आहे. मनाची शक्ती वाढेल, कारण की वृश्चिक राशी आधीच खोल विचार करणारी आहे. त्यात राहूचा प्रभाव आहे, त्यामुळे अंतर्ज्ञान तीव्र होतं आणि विचारांची गतीही वाढते.
लपलेल्या संधी समोर येतील. राहू जे देतो ते अचानकच देतो. कोणाला प्रमोशन्स मिळते, कोणाला नवीन मार्ग सापडतात, कोणाला अचानक आर्थिक फायदा पण होतो. तांत्रिक क्षेत्रातही तुमची चांगली प्रगती झालेली दिसून येईल, कारण की राहू हा तंत्रज्ञानाचा अधिपती आहे. म्हणून या काळात तांत्रिक कौशल्य, संशोधन, विश्लेषण किंवा नवनिर्मितीचा वेगही वाढलेला असेल. तुम्ही सावधानता पण बाळगली पाहिजे. मनावर ताण वाढतो. शततारका नक्षत्र राहूला वेग देते आणि वृश्चिक राशी अजूनच खोल जाते. दोन्ही मिळून काय होतं? अतिविचार, भीती, भ्रम आणि गोंधळ तयार होतो. कुटुंबातील गैरसमज पण वाढतात, कारण की राहू चतुर्थ भावात संवादातील दुरावा वाढवतो. तुमचं मन बदलल्यामुळे घरातील लोक त्रस्त होऊ शकतात. उतावळेपणाचे निर्णय जे असतात ना, ते सुद्धा राहू घ्यायला भाग पाडू शकतो. राहू निर्णय ताबडतोब घेण्यासच प्रवृत्त करतो आणि हे निर्णय अनेकदा नंतर पश्चातापच देतात. विशेषतः मानसिक आजार जे असतात ना, ते उद्भवू शकतात. बेचैनी, रक्तदाब किंवा पोटाशी संबंधित त्रास पण वाढू शकतात. शनी मीन राशीमध्ये मार्गी झाला म्हणजे वृश्चिक राशीचा तो पंचम भाव असेल आणि ह्या भावावरून आपल्याला बुद्धी, निर्णय, अभ्यास, तुमची संतती, नवीन प्रोजेक्ट, क्रिएटिव्हिटी, धैर्य आणि योजना शक्ती पाहायला मिळते. आता शनी मार्गी झाला, पण तो वक्री असताना अनेक गोष्टींना विलंब करत होता. मार्गी झाल्यावर अडकलेली कामं सुरळीतपणे सुरू होतील. याचा सकारात्मक परिणाम पण असेल ना. निर्णयांमध्ये स्थैर्य येईल. काही महिन्यांपासून अनिश्चितता होती अनेक निर्णयांमध्ये, आता ते निश्चित होतील. तुमची प्रगती चांगली होईल. विद्यार्थ्यांना बक्षिसे पण मिळतील. शनी इथे कष्टाचं फळ देईल. विशेषतः तुम्ही केलेले संशोधन असेल, तुम्ही केलेले व्यवस्थापन असेल, मॅनेजमेंट असेल, काही तुम्ही शिक्षण घेतलेलं असेल किंवा तुमचं एखादं तांत्रिक क्षेत्र असेल, ह्यामध्ये सुद्धा तुमची प्रगती होईल. मुलांबाबतीमध्ये, संतती बाबतीमध्ये तुम्हाला आनंदही मिळेल, कारण की ह्या भावातील शनी जो आहे ना, तो मुलांशी संबंधित मतभेद कमी करतो. परीक्षा आणि अभ्यासात एकाग्रता पण वाढवतो. तुमचा बुद्धिभाव हा स्थिर होईल. सावधानता काय बाळगली पाहिजे? कधी कधी भीती वाढू शकते. शनी अधिक वृश्चिक राशी म्हणजे काय? चुकीचे होईल ही भीती वाढवत असते. परिपूर्णतेचा अति आग्रह तुमच्याकडून वाढेल आणि तो टाळायचा आहे. यामुळे तुमची कामच मंदावतील.
मुलांशी कठोरपणा थोडासा होऊ शकतो, कारण शनी पंचम भावात कठोर भूमिका आणतो, शिस्त लावण्याचा प्रयत्न करतो. हा योग मित्रांनो अत्यंत महत्वाचा झालेला आहे. कसं आहे की तो मनावरती सखोलवरती परिणाम जेव्हा करतो त्यावेळेस लोकांच्या बारीक बारीक चुका सुद्धा तुम्हाला दिसायला सुरू होतात आणि जेव्हा तुम्ही जास्त चुका इतरांना दाखवता त्यावेळेस मतभेद वाढत जातात. त्यामुळे मन काहीतरी सांगेल पण वास्तव वेगळे असेल. जर विवेक हरवला तर चुका होतील आणि जर शिस्त ठेवली तर मोठी झेप पण मिळेल. हा काळ वृश्चिक राशीला आतूनच बदलणारा काळ ठरणार आहे. आर्थिक स्थिती बाबतीत काही सकारात्मक गोष्टी असतात, जे मी सुरुवातीला म्हणालो की अचानक आर्थिक लाभही होतील आणि जुनी थकलेली रक्कम जी असते ती पण मिळते. नवीन तुमचे अर्निंग रिसोर्सेस असतात, उत्पन्नाचे स्रोत असतात, ते पण वाढतात आणि तांत्रिक कौशल्यामध्ये प्रगती होऊन तुम्हाला वेगवेगळ्या संधी पण मिळतील. पण सावधानता बाळगा, चुकीची गुंतवणूक करू नका. कागदपत्रांबाबतीत तुम्ही गहाळ राहू नका. घर, जमीन आणि व्यवहार ह्यामध्ये तुमची फसवणूक होऊ शकते, त्यामुळे उतावळेपणा जो असेल तो टाळला पाहिजे. नातेसंबंधाबाबतीत सकारात्मक काय असेल की जुने मतभेद मिटून जातील. घरातील एक निर्णय सुखकारक ठरेल. आईच्या तब्येतीमध्ये पण सुधारणा तुम्हाला जाणवेल, पण सावधानता पण बाळगली पाहिजे. नातेवाईकांच्या बाबतीत तुम्ही संशय घेणं कमी केलं पाहिजे. राग तर कमी केलाच पाहिजे. तुमच्या स्वभावातील खोली इतरांना चुकीची वाटू शकते, त्यामुळे दुसऱ्याचे दोष जास्त बघू नका तुम्ही. राहू तुमची वृत्ती चंचल करणार आहे, त्यामुळे ती स्थिर ठेवण्याचा प्रयत्न करा. आरोग्याच्या बाबतीत सावधानता तर ठेवलीच पाहिजे. रक्तदाब, जसं मी सुरुवातीला म्हणालो, पोटाशी संबंधित समस्या किंवा झोपेचा अभाव या गोष्टी तुम्ही टाळल्या पाहिजेत. त्यामुळे तुमचा मानसिक ताणही नियंत्रित होईल. याबरोबर तुमच्या ज्या नित्य नियमित उपासना असतात त्या सुद्धा तुम्ही करत राहाव्या. ह्या योगाचं एक चांगली गोष्ट असते की जुन्या आजारांचं मूळ कळतं, शरीरातील सहनशक्ती पण वाढत जाते. आणि मित्रांनो, पुढील 6 महिन्यातील काही ठळक घटना जर तुम्हाला सांगायच्या झाल्या तर एखादं मोठं घर किंवा जमीन विषयक निर्णय होतील, आर्थिक संधी वाढतील आणि नातेवाईकांशी तणाव आणि नंतर मग समाधान मिळेल. मोठे प्रोजेक्ट्स पण मिळतील आणि स्वतःच्या कामात एक मोठा बदल पण दिसेल. मन आणि बुद्धी यांच्यामध्ये ताणतणाव तर येईलच, पण करिअरमध्ये तुम्हाला उंची देणारा हा काळ असेल. त्यामुळे इथे सकारात्मक संधी आहेत, प्रगती आहे, प्रॉपर्टी वाढलेली आहे, तांत्रिक कौशल्य वाढेल, परीक्षेमध्ये पण थोडं यश मिळेल आणि नवीन प्रोजेक्ट्स मिळतील आणि तुमच्यातले नेतृत्व गुण जागे होतील आणि ते इतरांना पण दिसतील. मान सन्मान तर तुम्हाला नक्कीच मिळेल. आर्थिक वाढ तुमची झालेली दिसून येईलच. फक्त जपून घ्याव्या अशा काही गोष्टी असतील. त्याच्यामध्येच मी सुरुवातीपासून सांगत आलेला आहे, उतावळेपणा, संशय.
चुकीचे गुंतवणूक निर्णय आणि इतरांकडून जास्त अपेक्षा आणि शेवटी तुमच्यामध्ये जो फार जुना गुण आहे तो म्हणजे आडमुठेपणा, हा तुम्ही टाळला पाहिजे. तर हा राहूचा कुंभ प्रवास आणि शनीची मार्गी अवस्था वृश्चिक राशीसाठी हे दोन्ही मिळून एक मोठे वळण देणारे आहेत. इथे वरचा रस्ता आहे आणि खाली घसरण्याचाही रस्ता आहे. कोणती दिशा मिळेल हे ग्रह नाही ठरवत, तुमचं मन, तुमचा विवेक आणि तुमच्या कृती ठरवतात. प्राचीन शास्त्रामध्ये काय सांगितलेले आहे की शनी फलप्रदः कर्मणाम राहू फलप्रदः बुद्धीनाम. शनी तुमच्या कष्टाचं फळ देतो आणि राहू तुमच्याच निर्णयाचं फळ देतो. म्हणून हा काळ एकच शिकवण वृश्चिक राशीला देईल, गती राहूपासून घ्या आणि दिशा शनीपासून घ्या आणि विवेक हा स्वतःकडून घ्या. मन शांत ठेवा, निर्णय मोजून घ्या, भावनेपेक्षा वास्तव पहा आणि आपण कोण आहोत, काय करू शकतो, कुठे पोहोचू शकतो याचं भान ठेवा. कारण या काळाचा शेवट तुम्हाला वर नेण्यासाठीच आहे, पण त्यासाठी योग्य पाऊल तुमचंच असेल. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढील मार्गदर्शनामध्ये. Prasad Kulkarni, Pandharpur. Shriram.